दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळा तालुक्यात उमराणे परिसरातील तिसगाव येथे मागील आठवड्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात दोघांचा मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेची दखल घेत माजी केंद्रीय मंत्री भारती पवार यांनी गावाला भेट दिली. गेल्या काही दिवसांपूर्वी उमराणे तिसगाव रस्त्यावरील दोस्ती काट्याजवळील शेडमध्ये तिसगाव येथील एकाचा मृत्यू झाला, तसेच बैल व शेतकऱ्याचा मृत्यू झाला. या दोन्ही ठिकाणी माननीय खासदार पवार यांनी जाऊन कुटुंबाचे सांत्वन केले. तसेच शेडवरती जाऊन तेथील मालकाला व कांद्याच्या नुकसान झालेल्या शेतकऱ्याला व महात्मा फुले नगर येथील शिवारातील घोडे कुटुंब यांच्या घरावरील पत्रे उडून गेल्यामुळे त्यांचेही संपूर्ण कुटुंब उघड्यावर आल्याने त्या ठिकाणी भेट दिली. परिसरातील उद्ध्वस्त झालेले कांदे शेड, डाळिंब बाग या सर्व ठिकाणी पाहणी करून तहसीलदारांशी बोलून शासनाकडून मदत करू असे आश्वासन देण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत BJPचे पदाधिकारी, काही शिवसेनेचे पदाधिकारी व काँग्रेसचे असे अनेक नेते यावेळी हजर होते. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, दहिवड, देवळा.